नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी निखिल चित्रवार पुन्हा एकदा Spectrum Academy च्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, पार्ट 1 मध्ये प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण मॅथची एक नवीन ट्रिक सुरुवात केली होती, त्याचं नाव काय आहे? Unit digit method, right. तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक लिंक मिळेल, राईट, त्याच्यामध्ये तुम्हाला पार्ट 1 बघायला मिळेल. हा आपला पार्ट 2 आहे, ठीक आहे. ज्यांनी पार्ट 1 बघितलेला नाहीये त्यांनी आधी त्या लिंकवरती जाऊन पार्ट 1 बघून घ्या, त्यानंतर पार्ट 2 कडे मूव्ह व्हा, ठीक आहे. तर आपण आता पार्ट 2 कंटिन्यू करणार आहोत, ठीक आहे. तर एक फॅन्टॅस्टिक मेथड, एक भन्नाट मेथड आपण शिकणार आहोत, राईट. त्याचं नाव आहे युनिट डिजिट मेथड, ठीक आहे. थोडीशी आपण सुरुवात केली आहे, ठीक आहे. या लेक्चरमध्ये आपण ती ट्रिक पुढे कंटिन्यू करणार आहोत, ठीक आहे. तर चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करू, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, युनिट डिजिट मेथड म्हणजेच मी कालच्या लेक्चरमध्ये सांगितले तुम्हाला प्रिव्हियस लेक्चरमध्ये की आपल्याला युनिट डिजिट सोबत डील करायचंय. कसं डील करायचं मित्रांनो? युनिट डिजिट सोबत. आपल्याला जे पण ऑपरेशन, जे पण परफॉर्म करायचंय ते कोणासोबत करायचंय? तर युनिट डिजिट, राईट. शेवटचा जो अंक आहे ना मित्रांनो, त्याला कन्सिडर करून आपल्याला ऑपरेशन्स करायचे. तर कशा प्रकारे बघूया आपण, चला. तर स्क्रीनवर तुम्हाला क्वेश्चन दिसतोय मित्रांनो, ठीक आहे. सर्वांना क्वेश्चन दिसतोय? येस. तर पहिला क्वेश्चन बघा मित्रांनो, काय दिला गेलाय? 503232. हे बघा, इथं क्वेश्चन लिहितो मी, 50232 गुणिले 8722 भागिले काय 98 गुणिले 897 बरोबर एक्स. मला एक्स ची किंमत काढायची मित्रांनो. तर ही किंमत मित्रांनो आपण जर ट्रॅडिशनल मेथडनं काढायला गेलो तर आपल्याला वेळ लागेल, राईट, खूप जास्त वेळ लागेल. रॅदर दॅन आपण काय करणार आहेत, ट्रिकने आन्सर काढणार आहेत. ट्रिकने म्हणजेच कसं, तर युनिट डिजिट मेथड या प्रकाराने. कशा प्रकारे बघा मित्रांनो, तर याला आधी आपण काय लिहितो मित्रांनो, 50232 into 8722 is equal to x गुणिले हे इकडे गेल्यानंतर काय होईल, 98 इंटू 897. हा भागाकार आहे, हा इकडे गेल्यावर काय होईल मित्रांनो, गुणाकारामध्ये कन्वर्ट होईल. आता मला युनिट डिजिट शिकायचं मित्रांनो, तर मी डील कोणासोबत करणार, फक्त आणि फक्त युनिट डिजिट सोबत. आणि मित्रांनो मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, हे एक्स म्हणजे काय, तर हे ऑप्शन्स आहेत. एक्स म्हणजे काय मित्रांनो, हे ऑप्शन्स आहेत. या ऑप्शनची किंमत एक्सच्या ठिकाणी मला ठेवायची आणि आन्सर टॅली करायचं. आता इथे बघा मित्रांनो, शेवटी किती आहे 2, इथे शेवटी किती आहे 2, 2 गुणिले 2 शेवटी काय येईल 4.
2 गुणिले 2 शेवटी काय मित्रांनो? 4. मग इथं लेफ्ट हँड साईडला जर 4 असेल तर राईट हँड साईडला पण काय असेल? 4च असेल. कारण नेहमी मित्रांनो आपल्याला माहिती आहे एक गोष्ट, काय माहिती? LHS is equal to काय असतं? RHS. Left hand side is equal to always right hand side. Clear आहे सगळ्यांना? म्हणजे इथं जो अंक आहे तोच इक्वल टू मध्ये इथे असणार. मग मला सांगा, इथे जर शेवटी 4 असेल तर शेवटी इथं पण मला 4च हवे. मग इथं शेवटी 4 येण्यासाठी एक्सच्या ठिकाणी काय किंमत ठेवली पाहिजे? तर पहिला ऑप्शन चेक करून बघू आपण. 4 9 7 8, इथे शेवटी काय येतं? 8 येतं. ठेवून बघा, 4 9 7 8, शेवटी काय येतं? 8. बघा बरं, फक्त युनिट डिजिट सोबत डील करा. चला, 8 8 64, इथं 8 आहे, इथं 8 आहे. 8 गुणिले 8, 8 8 64, 64 शेवटी काय येतं? 4. आणि परत 4 गुणिले 7 करावं लागेल मला. 4 7 28, शेवटी काय येतं? 8. म्हणजे याचा अर्थ हे आन्सर येईल का? बिलकुल येणार नाही. हे आन्सर येणार नाही, कारण मला शेवटी 4 पाहिजे. इथं काय होतं बघा, 8 8 64, 4 आले, 4 7 28, 8 येतं. मला 8 नकोय, मला पाहिजे 4. तर हा आन्सर तर नाही येणार. चला पुढची किंमत ठेवून बघा. ठीक आहे, फक्त युनिट डिजिट ठेवून बघा. आता पूर्णांक ठेवायची गरज आहे का? फक्त युनिट डिजिट 0 ठेवून बघा. फक्त युनिट डिजिट इथे 0 ठेवून बघितला मी, 0 गुणिले सगळ्यांना 0च येणार आहे, म्हणजे 0 तर येणार नाही, कारण शून्याचा कुठल्याही संख्येसोबत जर मी गुणाकार केला तर त्याचं उत्तर काय येतं मित्रांनो? 0च येतं. पुढे बघा, इथे 2 आहे, शेवटी 2 आहे, इथे 2 ठेवून बघा मित्रांनो. बघू आपण, चला 2 ठेवून बघूया. चला बरं 2 ठेवून बघूया. इथे मी शेवटी 2 ठेवतो. 2 गुणिले 8 काय येतं? 8 दोन्ही 16, 8 दोन्ही 2 8 16, इथं आलं 6. परत 6 गुणिले 7, 6 7 42, म्हणजे शेवटी 2, म्हणजे हे पण आन्सर नाही येणार. का नाही येणार? कारण मी जर हा अंक इथं ठेवला, कुठला? 4982, हा जर मी इथं अंक ठेवला तर इथं शेवटी 2 येतं, इथे शेवटी 8 येतं, इथे 7 येतं. 2 गुणिले 8 16 येतं, 16ला शेवटी 6, 6 7 42, शेवटी 2 येतं, म्हणजे याचा अर्थ हे पण आन्सर येणार नाही. येईल का मित्रांनो हे आन्सर? नाही येणार. ठीक आहे, मग चला आता आपण पुढे बघूया. शेवटचा ऑप्शन ट्राय करूया. ऑब्विसली शेवटचा आन्सर असणारच आहे, पण आपण इथे टॅली करूया. 4984 ठेवून बघा इथं 4984, 4984 जर मी ठेवलं मित्रांनो तर इथे बघा, इथे 4 आहे, इथे 8 आहे, इथे 7 आहे. 4 8 32, 4 गुणिले 8 32, म्हणजे काय येईल? 32च्या शेवटी काय येतं? 2. आणि परत 2 गुणिले 7, 2 गुणिले 7 14, शेवटी 4 आलं, म्हणजे हे पर्याय बरोबर आहे. पर्याय क्रमांक 4 माझा आन्सर बरोबर आहे. मी फक्त युनिट डिजिट मेथडचा वापर करून मी आन्सर काढले. राईट. कसं काढलं मी? जर हा अंक मी इथे ठेवला, काय ठेवला? 4984, मग इंटू काय येतं? 98 इंटू 897. मला फक्त युनिट डिजिट सोबत डील करायचंय. बघा आता 4 इंटू 8, 4 8 इंटू 8, 4 8 32, 32च्या शेवटी येतं 2, परत 2 गुणिले 7, 7 दोन्ही 14, म्हणजे आलं इथं 4. आणि मला 4च पाहिजे. शेवटी किती पाहिजे मित्रांनो? मला ऑब्व्हियसली 4च पाहिजे. म्हणजे याचा अर्थ हे आन्सर 100% बरोबर. अशा प्रकारे आपण युनिट डिजिटचा वापर करून पटकन एकदम सिंपल वेनं क्वेश्चन सोडवू शकतो. चला तर मग पुढचा क्वेश्चन सोडूया. I hope so हे समजलं असेल सगळ्यांना. ठीक आहे, ज्यांनी पार्ट 1 बघितलेला नाहीये त्यांनी आधी पार्ट 1 बघा, मगच हे एक्झाम्पल कळतील. ठीक आहे, आपला आता पार्ट 2 सुरू आहे, डायरेक्टली पार्ट 2 बघू नका. ठीक आहे, आधी सगळ्यांनी पार्ट 1 बघा, मग पार्ट 2 कडे शिफ्ट व्हा. चला नेक्स्ट एक्झाम्पल. चला आता हे एक्झाम्पल घेऊ आपण. काय एक्झाम्पल आहे बघा, 5 5 3 डिवाइड्स क्वेश्चन मार्क म्हणजे x is equal to 63 divides काय लिहितं 15 इंटू 22. काय 63 डिवाइड्स 15 इंटू 22. चला आता आपण क्वेश्चन कसे सोडणार बघा. परत चला क्रॉस मल्टिप्लिकेशन करू आपण. करा क्रॉस मल्टिप्लिकेशन. 5 5 3 इंटू इथे काय येईल 15 इंटू परत 22 is equal to या दोघांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन 63 इंटू x. 63 into काय येईल मित्रांनो, x येईल. क्लिअर आहे? आता इथे बघा मित्रांनो, परत युनिट डिजिट, इथे 3 आहे, इथे 5 आहे, इथे 2 आहे. 3 5 2 कसं करणार बघा आता मी. 3 गुणिले 5 किती येतं, 3 5 15, शेवटी काय आलं 5. 3 गुणिले 5 15, शेवटी येतं 5 गुणिले 2, 5 दोन्ही 10, म्हणजे शेवटी येतं 0. इथं काय येतं मला माहिती नाही, इथं जो अंक येतो त्याशी मला काही घेणं देणं का नाही, पण मला शेवटी किती पाहिजे, 0 पाहिजे. मला शेवटी किती पाहिजे मित्रांनो, 0 हवंय. ठीक आहे, बघू आता आपण. हे बघा 3 5 15, शेवटी 5, 5 दोन्ही 10, शेवटी 0 is equal to LHS ला जर 0 असेल तर RHS ला पण काय असेल, 0च असायला हवं, दुसरा कुठलाही अंक चालणार नाही, कारण LHS is equal to काय असतं नेहमी RHS असतं. बघू आता चला एक्सच्या ठिकाणी काय ठेवलं म्हणजे 0 येईल. ऑब्व्हियसली मला इथे 0च ठेवावं लागेल ना. बघा आता 63, इथे शेवटी 8 आहे, इथे 6 आहे, इथे 0 आहे, इथे 2 आहे. जर मी शेवटी 8 ठेवलं, इथे जर मी शेवटी 8 ठेवलं तर 8 त्रिक 24 होतील, म्हणजे 8 तर नाही येणार. शेवटी मी 6 ठेवलं म्हणजे हा अंक ठेवला तर शेवटी 6 ठेवलं तर 6 त्रिक 18, हे पण येणार नाही. मात्र शेवटी जर मी 0 ठेवलं म्हणजे 15 80 जर मी इथं ठेवलं, शेवटी काय 0, इथं काय 3, 3 गुणिले 0 0, म्हणजे याचा अर्थ पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. शॉर्टकट आन्सर काढायचं, ठीक आहे, शॉर्ट मेथडनं अप्रोच चेंज करा एक्झामचा मित्रांनो. जर तुम्ही अप्रोच चेंज केला तरच तुम्हाला एक्झाम मध्ये क्वेश्चन्स पटकन सॉल्व्ह होतील, नाहीतर मग वेळ लागेल.
ऑब्व्हियसली. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, अप्रोच चेंज करावा लागेल, क्वेश्चन सोडवण्याची मेथड चेंज करावी लागेल, वेगवेगळ्या ट्रिक्स, वेगवेगळ्या मेथड्स आपल्याला शिकाव्या लागतील. ठीक आहे, ट्रॅडिशनल मेथडच आपण जर गेलो तर ट्रॅडिशनल मेथडना आपल्याला वेळ लागतो हे सर्वांना माहिती, तर त्यावरती टॅकल करण्यासाठी आपल्याला शॉर्टकट अप्रोच महत्वाचा आहे. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन, वेळ न वाया घालवता आपण पुढचा क्वेश्चन बघूया. I hope so हा क्वेश्चन सर्वांना समजला असेल. मी नेहमी सांगतो, जर युनिट डिजिट प्रत्येकाचं वेगवेगळं असेल तर मी युनिट डिजिट मेथड वापरू शकतो. चला 3312 भागिले 7 गुणिले x is equal to 6624 भागिले 28 गुणिले 9. चला तर हा क्वेश्चन बघूया आपण आता. ठीक आहे मित्रांनो, चला इथे बघूया आता. इथं काटछाट करायचं, 7चा पाडा, मग हे 9चा पाडा, मग 28चा पाडा. काटछाट करण्यामध्ये वेळ नाही वाया घालवायचा, पटकन सॉल्व्ह करायचं आपल्याला फास्ट मध्ये. कसं बघा आता, चला करा इथं 3312 गुणिले 28 गुणिले 9 बरोबर इथं काय 6624 गुणिले 7 गुणिले एक्स. मला एक्स फाइंड आउट करायचा आहे आणि एक्स म्हणजेच काय, हे ऑप्शन्स आहेत आपली. एक्स म्हणजेच काय मित्रांनो, हे ऑप्शन्स आहेत. एक्सच्या ठिकाणी आपल्याला ऑप्शन मधली किंमत ठेवायची. क्लिअर आहे? बघूया. चला आता युनिट डिजिट सोबत डील करा, कारण इथं प्रत्येकाचं युनिट डिजिट वेगळे, 8 आहे, 9 आहे, 0 आहे, 1 आहे. म्हणजे काय मित्रांनो, प्रत्येकाचं युनिट डिजिट हे कसं आहे, वेगवेगळं असल्यामुळे मला युनिट डिजिट मेथड इथं डायरेक्टली अप्लाय करता येते. बघूया आता कशी करायची. बघा युनिट डिजिट मेथडमध्ये आपण काय करतो, फक्त युनिट डिजिट सोबत डील करतो. इथे युनिट डिजिट काय 2, इथे काय 8, इथे काय 9. आता इथे बघा 2 गुणिले 8 बे आठी 16, शेवटी येतं 6, आणि 6 गुणिले 9 6 9 54, शेवटी येतं 4. काय केलं कळालं? फक्त युनिट डिजिट सोबत डील करा. 2 गुणिले 8 बे आठ 16 आलं 6, आणि 6 गुणिले 9 6 9 54, शेवटी 4. इथे काय येतं त्याशी मला घेणं देणं आहे का? नाही. मग इथे शेवटी 4 असेल LHS ला, तर RHS ला पण शेवटी 4च हवं, कारण हाच नंबर इकडे असतो, म्हणूनच आपण इक्वल टू चं साईन लिहिलंय, LHS is equal to RHS. बघा आता पुढे काय करणार मी, एक्सच्या ठिकाणी मला किंमत ठेवायची. आता हे 18 आहे ना, इथं 18 ठेवून बघू आपण. ठेवा बरं 18. इथे जर मी 18 ठेवलं तर बघा 4 गुणिले 7, 7 चौक 7 चौक 28, शेवटी काय आलं 8. आणि 8 गुणिले 8, 8 8 64, कारण एक्सच्या ठिकाणची किंमत काय 18. एक्सच्या ठिकाणी मी काय ठेवलं इथं 18 ठेवलं. बघा 4 सत्ते 28, शेवटी 8, 8 8 64, शेवटी 4, म्हणजे पर्याय क्रमांक एकच माझा आन्सर बरोबर. Option A will be your right answer. Within fraction of second, 10 ते 20 सेकंदामध्ये आन्सर येतं मित्रांनो. पूर्ण काटछाट करायची गरज पडली का मला? नाही. मी डायरेक्टली युनिट डिजिट मेथडच्या मार्गाने युनिट डिजिट मेथड वापरून डायरेक्टली आन्सर काढले. फक्त युनिट डिजिट चेक करत जा, ऑप्शन मध्ये पण युनिट डिजिट पिकअप करा, कारण प्रत्येक ऑप्शनचं युनिट डिजिट कसं आहे मित्रांनो वेगवेगळे. ठीक आहे, चला I hope so हा पण क्वेश्चन सर्वांना समजला असेल. चला मग पुढचा क्वेश्चन बघूया आपण. काय दिलंय बघा, 7777 भागिले 11 गुणिले एक्स बरोबर 78477 भागिले 777 गुणिले 7 7. तर असे क्वेश्चन्स विचारतात. इथं आपण आता मग काय करणार, 11चा पाडा, मग 7चा पाडा, 2चा, 3चा, 4चा, 5चा पाडे म्हणत बसणार, काटछाट करणार, वेळ लागणार. ठीक आहे. मग मी एक गोष्ट चेक करणार, इथे युनिट डिजिट प्रत्येकाचं वेगळं आहे. बघा इथे 7 आहे, इथे 9 आहे, इथे 1 आहे, इथे 3 आहे. प्रत्येकाचं युनिट डिजिट जर वेगळं असेल मित्रांनो तर मी डायरेक्टली कुठली मेथड अप्लाय करू शकतो? Unit digit method. मला डायरेक्ट काय करता येईल मित्रांनो? युनिट डिजिट मेथड अप्लाय करता येईल. फिनिश. कशी अप्लाय करणार बघा आता मित्रांनो,
मित्रांनो, एक खात्रीलायक बातमी आहे, पण तुम्ही तयार आहात का? महाराष्ट्र सरकार ऑगस्ट महिन्यात घेणार आहे तब्बल 75,000 सरळ सेवा पदांची मेगा भरती. गेल्या कित्येक दिवसांपासून आपल्या राज्यात तब्बल 2,75,000 पदे रिक्त पडून आहेत. त्यानुसार सरकारने एक तातडीचा आराखडा जाहीर केला असून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त 1 जून ते 15 ऑगस्ट या अडीच महिन्यांच्या कालावधीत तब्बल 75,000 पदे भरली जाणार आहेत. चला तर मग आजच तयारीला लागा. या भरतीच्या संदर्भातले अभ्यासक्रम व इतर महत्त्वाचे अपडेट्स आम्ही आपल्याला दररोज देत राहू. त्यासाठी आमच्या Spectrum Academy च्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
करा बरं इथे 7777 गुणिले, हे लिहून घ्या, 777 गुणिले 7 7 बरोबर. इथे काय येईल बघा, 7 8 4 7 7 गुणिले 11 गुणिले एक्स. ठीक आहे, हे माहिती आहे आपल्याला गुणाकार, तिरकस गुणाकार, थोडक्यात क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणतो आपण याला. चला बघा आता इथं, इथे 7 आहे, इथे 7 आहे, इथे 7 आहे. मला फक्त युनिट डिजिट सोबत डील करायचं आहे. साती साती 49, शेवटी येतं 9, नवी सत्ती 63, शेवटी येतं 3. काय केलं मी सिंपल, साती साती 49, शेवटी येतं 9, नवी सत्ती 63, शेवटी येतं 3. मला फक्त युनिट डिजिट सोबत डील करायचं. इथं काय अंक याशी मला घेणं देणं आहे का? नाही. Is equal to, इथे जर शेवटी 3 असेल तर इथे देखील काय असेल? 3च असेल, कारण हाच अंक इकडे असतो. म्हणजेच काय, LHS is equal to RHS. Clear आहे सर्वांना मित्रांनो? बघू आता आपण इथे बघा शेवटी 7 आहे, इथे 1 आहे आणि मला एक्स फाइंड आउट करायचं. ठीक आहे, आता एक्स म्हणजे काय असतं बघा, या किमती, ऑप्शन मधल्या किमती. 537 ठेवून बघा बरं, 537 जर मी इथे ठेवलं, काय केलं मित्रांनो मी 537 जर ठेवलं तर बघा इथं 7 1 7, 7 7 49, शेवटी 9 येतं, चालणार नाही. शेवटी 9 चालेल का? बिलकुल नाही चालणार. 539 ठेवून बघा बरं, 539 ठेवतो आता मी, काय करतो मी 539 ठेवतो, बघा बरं 7 1 7 आणि 7 9 63, म्हणजे हे बरोबर आलं.
हे ऑप्शन बी बरोबर आला. विदाऊट काटछाट, काटछाट करायची गरजच नाही मला, मी डायरेक्टली आन्सर काढलं युनिट डिजिटनं. काय केलं मी? 7 1 7, 7 9 63, युनिट डिजिट 63 म्हणजे शेवटी 3, आणि मला शेवटी 3च हवे. मला काय पाहिजे मित्रांनो? शेवटी 3च हवे. क्लिअर आहे सगळ्यांना? I hope so समजलं असेल सगळ्यांना, समजत असेल. ठीक आहे, तर सेम मित्रांनो हे सेम क्वेश्चन तुम्हाला सोडवायचे याच टाईपमध्ये. ठीक आहे, तर इथे तुम्हाला काटछाट करायची गरज आहे का? बिलकुल नाही. आहे का गरज? नाही. ठीक आहे, बघूया तुम्हाला समजतोय का. अजून एक क्वेश्चन घेऊया आपण, याच टाईपचा एक क्वेश्चन घेऊया. खूप चांगली ट्रिक आहे मित्रांनो. ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही याचा अभ्यास करा अशी माझी इच्छा आहे. चला इथे बघूया आता आपण. इथे हा क्वेश्चन बघा काय दिलेला आहे, 18792, 18792 गुणिले 9108 भागिले 69 गुणिले 216 बरोबर एक्स दिलेले. सेम काय करणार आपण, परत एकदा सांगा, 18792 गुणिले 9108 बरोबर, हे इकडे गेल्यावर काय होईल, गुणाकार काय होईल, 69 गुणिले 216 गुणिले एक्स. काटछाट करायची गरज नाही, अशाच ट्रिक आपल्याला शिकायच्यात, वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रिक. त्यामुळे सिरीज कंटिन्यू बघा मित्रांनो, खूप साऱ्या गोष्टी, खूप साऱ्या ट्रिक्स तुम्ही शिकाल या माध्यमातून. चला इथे बघा, इथे शेवटी आलं 2, इथे शेवटी आला 8, 2 गुणिले 8 एवढंच करा, शेवटी काय येईल 16. इथे काय येतं मला काय घेणं देणं नाहीये. 2 गुणिले 8 काय येतं 16, 8 दुनी 16 म्हणजे शेवटी 6 is equal to, इथे पण काय येईल मग 6च येईल, कारण LHS is equal to काय असतं नेहमी RHS. इथे जर शेवटी 6 असेल तर इथे पण काय यायला पाहिजे, 6च यायला हवं, दुसरं काहीच नको, कारण इथं 6 असलं इथं पण मला 6 आलं पाहिजे, दुसरा ऑप्शन नाही आहे माझ्याकडे. बघूया आता आपण, आता मला एक्सच्या ठिकाणी म्हणजे किंमत ठेवायची मला, राईट. या सगळ्या कुठल्या किमती आहेत? दिलेला ऑप्शन म्हणजे काय, एक्सच्या किमती आहेत. दिलेला ऑप्शन म्हणजे काय, तुमच्या एक्सच्या किमती आहेत, राईट. एक्सच्या ठिकाणी मग आता ही किंमत ठेवून बघू आपण, 11482 ठेवून बघा बरं, 11482. मला शेवटी 6 पाहिजे, बघू आपण. चला इथे 9 आहे, इथे 6 आहे, इथे 2 आहे. 9 इंटू 6, 9 गुणिले 6, 6 9 54, शेवटी आलं 4, आणि 4 दोन्ही 8, इथे 2 आहे, 4 दोन्ही 8 येतं, म्हणजे हे येणार नाही. मला किती पाहिजे, 6 पाहिजे, इथे तर 8 यायला लागलं, राईट, म्हणजे हे आन्सर येणार नाही. ठीक आहे, पुढे बघू आपण. चला पुढे काय बघा, 11484, 11484 बघूया, 9 6 आणि इथे 4 आहे, 9 गुणिले 6, 6 9 54, 9 गुणिले 6, 6 9 54, शेवटी आला 4, आणि 4 चौक 16, 4 चौक 16, इथं आलं 6, म्हणजे याचा अर्थ पर्याय क्रमांक 2 हे तुमचं या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल, पर्याय क्रमांक 2, राईट. समजतं मित्रांनो? I hope so समजत असेल, खूप जास्त अवघड नाहीये. फक्त मला काय करायचंय, LHS is equal to RHS एवढं मला फाइंड आउट करायचं, मला बाकी काही करायचं नाहीये. LHS is equal to RHS.
इथे जर शेवटी 6 असेल तर इथे पण शेवटी काय मित्रांनो 6 यायला हवं, राईट? कारण LHS is equal to काय असतं? RHS. I hope so समजलं असेल मित्रांनो. ठीक आहे, युनिट डिजिट मेथडचा वापर करायचा आहे बस. मला फक्त आणि फक्त युनिट डिजिट सोबत डील करायचं. ठीक आहे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण राईट जर डिजिट सेम असतील, इथं डिजिट किती आहे? 2 आहे, इथं 4 आहे, इथं 6 आहे, इथं 8 आहे, म्हणजे प्रत्येकाचं युनिट डिजिट काय सेम आहे, वेगवेगळं आहे. प्रत्येकाचं युनिट डिजिट काय वेगळं आहे? 2, 4, 6, 8. प्रत्येकाचा युनिट डिजिट वेगळा असल्यामुळे आपल्याला युनिट डिजिट मेथड वापरता आली. ठीक आहे, परंतु असं पण होऊ शकतं की प्रत्येकाचा युनिट डिजिट सेम असेल ना, राईट? आता इथं 2 आहे, 4 आहे, 6 आहे, 8 आहे म्हणून वापरता आली. पण असं पण होऊ शकतं इथे ऑप्शन 122, 132, 142, 152, इथे 2 आहे, इथे 2 आहे, इथे 2 आहे, इथे पण 2 आहे, प्रत्येकाचा युनिट डिजिट सेम आहे, असं पण होऊ शकतं. मग काय करायचं? मग त्याला दुसरी मेथड आहे आपली मित्रांनो, डिजिट रूट मेथड. या मेथडनं भरपूर सारे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. ठीक आहे, हे बघा मित्रांनो, शॉर्ट ट्रिकनं मलाही माहिती सगळे क्वेश्चन सॉल्व्ह होत नाहीत, परंतु ऍटलिस्ट जे क्वेश्चन सॉल्व्ह होतात ते तरी करा, तेवढा तरी टाइम वाचवा. 10 पैकी 5 क्वेश्चन सॉल्व्ह होत आहेत ना, मग 5 क्वेश्चन सॉल्व्ह करा, कमीत कमी त्या 5 क्वेश्चनला लागणारा वेळ आपला वाचतो. ठीक आहे, अशाच प्रकारे नवीन नवीन शॉर्ट ट्रिक शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, डेली व्हिडिओज बघा, आपले डेली व्हिडिओज असणार आहेत. ठीक आहे, आणि आपण जी मेगा भरती आली आहे मित्रांनो, तिथे अशाच प्रकारचे क्वेश्चन्स विचारतात, जी एक्झाम TCS आणि IBPS conduct करते. ठीक आहे मित्रांनो, तर त्यासाठी आपण कोर्स पण सुरू केला मित्रांनो विद्यार्थ्याच्या आग्रहाखातर. ठीक आहे, तर जी आपली महसूल, सामाजिक न्याय, कृषी, ग्रामविकास, जलसंपदा, महिला बालकल्याण, शालेय शिक्षण, पशुसंवर्धन, खूप सारी मोठी मेगा भरती मित्रांनो. या सगळ्या एक्झामसाठी एक सामायिक कोर्स केलेला आहे, राईट? तलाठी व इतर पदासाठी ती खूप खूप महत्वाची आहे. तलाठीच्या वॅकन्सी आली आहेत, सर्वांना माहिती. ठीक आहे, तर हा कोर्स आपण सुरू केलेला आहे, तर मित्रांनो नक्कीच तुम्ही जॉईन करा. ही ऑनलाईन बॅच आपली राईट सुरू झालेली आहे. ठीक आहे, तर डेमो लेक्चर्स नक्की तुम्ही युट्यूबला आहेत, डेमो लेक्चर्स ॲपमध्ये पण तुम्ही काही लेक्चर्स बघू शकता. ही आपल्या ॲपची काही वैशिष्ट्ये आहेत. रोज आपला 3 तासाचा लाईव्ह लेक्चर होणार आहे. ठीक आहे, जे फॅकल्टी ते खूप तज्ज्ञ आणि अनुभवी आहे, प्रत्येकाचे काही ना काही एक्झाम्स निघालेले आहेत, पोस्ट निघालेले आहेत, त्यांना खूप सारा एक्सपिरियन्स आहे, ते तुमच्याशी शेअर करतील, जेणेकरून तुमची कमीत कमी वेळामध्ये पोस्ट निघावी यासाठी. ठीक आहे, तर आपला ॲपवरती स्वतंत्र मोबाईल ॲप आहे, प्रत्येक घटकावर आपली एक नोट्स मिळणार आहेत तुम्हाला, मॉक टेस्ट असतील, टॉपिक वाईज मॉक टेस्ट आहे, त्याच्यामध्ये चॅप्टर वाईज वेगळ्या टेस्ट आहेत. त्यानंतर तुम्हाला फुल लेंथ टेस्ट म्हणजे पूर्ण सिलेबसवरती पण टेस्ट मिळते तुम्हाला. राईट, शिक्षकांशी थेट संपर्क साधता येईल, तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते तुम्ही डायरेक्ट शिक्षकांना विचारू शकतात. ठीक आहे, तर लवकर लवकर या कॉन्टॅक्ट नंबरला फोन करा मित्रांनो, दिलेला स्क्रीनवरती जो कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याला लवकरात लवकर फोन करा. ठीक आहे, आणि 60% पर्यंत डिस्काउंट मिळवा. लवकरात लवकर कॉल करा आणि अप टू 60% राईट विद्यार्थ्यांसाठी आपण 60% पर्यंत आपण डिस्काउंट दिलेला आहे. ठीक आहे, तर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती नक्कीच फोन करा मित्रांनो. ठीक आहे, हा कॉन्टॅक्ट नंबर आपला स्क्रीनवरती दिसतोय तुम्हाला, यावरती कॉल करा आणि कोर्स बाबत अधिक माहिती जाणून घ्या. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया असंच एका नवीन ट्रिक सोबत आपल्या एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ही व्हिडिओ सिरीज कंटिन्यू बघत चला मित्रांनो. आपण रिझनिंग आणि मॅथ्स तसेच इतर विषयांचे देखील डेमो लेक्चर्स, त्यांच्या ट्रिक्स, प्रिव्हियस इयर क्वेश्चनची सिरीज आपण सुरू केली आहे, ते सर्वांसाठी मोफत असणार आहे, तर सर्वांनी त्याचा लाभ घ्या. ते बघून मग तुम्ही कोर्स जॉईन करायचा की नाही ते तुम्ही ठरवा. ठीक आहे मित्रांनो, तर नक्कीच दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि 60% पर्यंत डिस्काउंट मिळवा. तोपर्यंत thank you so much.